परंतु पोलीस पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना अठरा तारखेपर्यंत एम सी आर केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर एकने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु अ, आता ते मोबाईल अ, अ, कुठेतरी शेगावमध्ये शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी पाच हजार रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी अ, पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन I DS वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे सी डी आर पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये अ, वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.